शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमी इथे तुमच्या पाल्याला मिळते अकरावी बारावी शिक्षण, जेई, नीट, सीईटी स्पर्धा परीक्षांची तयारी आणि स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमाची एकत्रित तयारी. दर्जेदार मार्गदर्शन, अनुभवी शिक्षक वर्ग, सातत्यपूर्ण टेस्ट सिरीज, वैयक्तिक लक्ष, डिजिटल क्लासरूम आणि यशस्वी भविष्यासाठी सर्वोत्तम सोबत. आजच शारदा रँकर्स पॉइंट अकॅडमीमध्ये प्रवेश घेऊन यशाच्या शिखरावर पोहोचण्याची पहिली पायरी ठेवा. आमच्यासोबत तुमचे डॉक्टर, इंजिनियर बनण्याचे स्वप्न नक्की पूर्ण होईल. प्रवेशासाठी संपर्क त्र्याण्णव बहात्तर एकोणऐंशी बावन्न पस्तीस. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. ट्रकमधून अकरा लाखांचा सुगंधित तंबाखू जप्त. मिरज पोलिसांची कारवाई, तीन आरोपी ताब्यात. नशामुक्त भारत अभियान अंतर्गत महात्मा गांधी चौक पोलिसांनी मिरज निलजी बामणी रोडवरील ब्रिजखाली उभ्या असलेल्या आयशर ट्रकमधून लिंबाच्या पोत्याखाली लपवून ठेवलेला पाचशे सत्तर किलो प्रतिबंधित सुगंधी तंबाखू किंमत एक ला एक लाख दोन हजार आणि वाहतुकीसाठी वापरलेला ट्रक किंमत दहा लाख असा एकूण अकरा पॉईंट दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राजकुमार बुदिहाळ, अरुण हुक्की हारुण हुक्किरे आणि रेहान मलिक या कोल्हापूर जिल्ह्यातील तिघांना अटक करण्यात आली असून तंबाखू कर्नाटकातून आणून मिरज इचलकरंजी परिसरात विक्रीसाठी आणल्याचे उघड झाले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. या कारवाईतून नशेच्या तस्करीतील मोठे रॅकेट उघडकीस आले असून पुढील तपास सुरू आहे.
जिल्ह्याचे माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे, मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी माननीय प्रणील गिल्डा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या. सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील निलजी हायवेलगत ब्रिजखाली काही लोक सुगंधी तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती. त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत पाचशे सत्तर किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयशर चारचाकी वाहन असं एकूण अकरा लाख सव्वीसशे रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांची पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते. याची माहिती प्राप्त होताच पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गत एक अशा तीन आरोपींना अटक करून माननीय न्यायालयासमक्ष हजर केले होते. माननीय न्यायालयाने गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेता आरोपींना तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन सव्वीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे. सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड या करत आहेत. यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहे.
जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.